नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत raigad जिल्ह्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबळे या आदर्श ग्रामपंचायतीला. 1957 साली स्थापन झालेल्या या ग्रामपंचायतीमध्ये कुसुंबळे, हेमनगर, कातळपाडा, काचळी, पिटकीरी, खातविरा, वाघविरा, चिखली, नवीन वाघविरा आणि डभेवाडी या गावांचा समावेश होतो. 2011 साली येथील लोकसंख्या 4139 इतकी होती. आज येथील लोकसंख्या 6000 ते 6500 इतकी नोंदली गेली आहे. गावाचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाही तितकाच समृद्ध आहे. इसवी सन 1620 मध्ये बांधलेले शिवकालीन मंदिर आणि त्यासमोरचा शिवकालीन तलाव, तसेच श्री चांवढायदेवी मंदिर, श्री वाघेश्वर मंदिर, श्री जाखमाता देवी मंदिर, श्री कालकायदेवी मंदिर, श्री राम मंदिर, श्री हनुमान मंदिर आणि श्री दत्त मंदिर हे या गावाच्या आध्यात्मिक वैभवाचे प्रतीक आहे. तसेच हेमनगरमधील गावाच्या सुरुवातीलाच उभारलेली शिवसृष्टी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य असे स्मारक हे गावातील वैभवाचे प्रतीकच मानले जाते. अक्षय तृतीया आणि शिवजयंतीसारखे उत्सव गावकरी येथे मोठ्या भक्तिभावाने साजरे करतात. उपजीविकेच्या दृष्टीने पाहिल्यास येथे शेती, कुक्कुटपालन आणि मत्स्यशेती ही मुख्य साधने आहेत. तसेच गावाच्या जवळच आंतरराष्ट्रीय दर्जाची JSW सारखी मोठी कंपनी असल्याने रोजगाराच्या संधीही इथे भरपूर उपलब्ध आहेत. कुसुंबळे ग्रामपंचायतीने विविध शासकीय योजनांमधून उल्लेखनीय विकास साधला आहे. पंतप्रधान आवास योजना, ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशा योजना प्रामुख्याने राबविल्या आहेत. alibaug विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्रजी दळवी साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधीच्या मदतीने grampanchayat कुसुंबळेचा चेहरा मोहरा बदलून गेला आहे. त्यानुसार गावातील अंतर्गत आणि मुख्य रस्ते काँक्रिटीकरण करण्यात आले आहेत. सर्व वाड्या वस्त्यांवर रस्त्यांचे दर्जेदार जाळे निर्माण करण्यात आले आहेत. पाण्याच्या बाबतीत जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाक्या बांधल्या आहेत. श्रीगाव धरणातून पाणी शुद्ध करून गावात दररोज पाणी पुरवठा केला जातो. त्याबरोबरच घराघरात नळपाणी पोहोचवले आहे. गावातील मुख्य चौकात ATM RO प्लांटसुद्धा उभारले गेले आहे, ज्यातून स्वच्छ पाणी नागरिकांना मिळते. गावाच्या सुरुवातीला उभारण्यात आलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक गावाच्या आधुनिक संस्कारांचे प्रतीक बनले आहे. यातून गावातील असंख्य नागरिकांना प्रेरणा आणि बळ मिळते. शाळा, अंगणवाडी, गावातील शिक्षणाची पातळीही खूपच उंचावली आहे.
सरखेल कान्होजी आंग्रे हायस्कूलच्या माध्यमातून 10वी पर्यंतचे शिक्षण इथे उपलब्ध आहे. 12 नवीन अंगणवाड्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत उभारल्या आहेत. नवीन जिल्हा परिषद शाळा बांधण्यात आली आहे. प्रत्येक गावात अत्याधुनिक व्यायामशाळा उभारण्यात आल्या आहेत. यामुळे तरुणांना तंदुरुस्तीसाठी गावातच सोय झाली आहे. गावात अत्याधुनिक आरोग्य केंद्र उभारले असून त्यामध्ये प्रशस्त औषधांसाठी स्टोर रूम, रुग्णांना ॲडमिट करण्याची उत्तम सोय करण्यात आली आहे. तसेच या आरोग्य केंद्रातून नागरिकांच्या विविध चाचण्या देखील करण्यात येते. अशा पद्धतीने आरोग्य केंद्र आधुनिकरित्या विकसित करण्यात आले आहे. यासोबतच आरोग्य केंद्रात उच्च दर्जाच्या सुविधा पुरवण्यासाठी विशेष प्रयत्न झाले आहेत. ग्रामपंचायतीमार्फत मोफत 2 ॲम्ब्युलन्स सेवा देखील पुरवली जाते. गावातील अनेक गरीब कुटुंबांना घरकुलाचा लाभ ग्रामपंचायतीने मिळवून दिला आहे. आजपर्यंत ग्रामपंचायतीमार्फत 100 पेक्षा जास्त घरकुले बांधून देण्यात आली आहेत. गावातील 6 तलावांचे सुशोभीकरण करून त्याभोवती वॉकिंग ट्रॅक तयार करण्यात आले आहे. गावात स्मशानभूमी चांगल्या स्थितीत बांधण्यात आलेल्या आहेत. तसेच सार्वजनिक शौचालये देखील उभारण्यात आलेली आहेत. ग्रामपंचायतीने गावातील बेरोजगार तरुण तरुणींसाठी व्यापारी संकुल उभे करून उद्योगात पाऊल टाकण्यासाठी उभारले आहे. यामध्ये grampanchayat कार्यालय जवळील आणि खातविरे गावाच्या सुरुवातीलाच व्यापारी संकुल बांधून दिले आहेत. याचा लाभ गावातील नागरिक घेतात. काचळी खातविरे येथील पूल देखील बांधण्यात आलेला आहे. पिटकिरी येथे समाज मंदिर उभारले आहे. गावात सर्वच वाड्या वस्त्यांवर पथदिवे बसवण्यात आले असून गावाच्या सुरुवातीला प्रशस्त प्रवेशद्वार उभारण्यात आलेले आहेत. गावामध्ये 2 मोबाईल टॉवर उपलब्ध असून मोबाईल नेटवर्कसाठी जमेच्या गोष्टी आहेत. काही ठिकाणी हायमॅक्स दिव्यांनी गाव रात्रभर उजळते. स्वच्छतेसाठी बंदिस्त गटारे, शोषखड्डे आणि घरोघरी कचरा डबे वाटप करण्यात आले आहेत. यासोबतच घंटागाडीने कचरा संकलनही केले जाते. ऊर्जेच्या बाबतीतही गावाने विशेष पुढाकार घेतला आहे. अनेक वाड्या वस्त्यांमध्ये सौर पथदिवे बसवले आहेत आणि गावातील नायरा पेट्रोल पंप हा देखील सौर ऊर्जेवर चालणारा पंप आहे. काही घरांमध्ये आजही बायोगॅसचा वापर केला जातो. शेती हा गावाचा मुख्य कणा आहे. येथे भात शेती प्रामुख्याने केली जाते, पण याशिवाय वाल, पावटा, कारली, काकडी अशा भाज्यांचीही लागवड होते. मत्स्य शेतीही मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यात जिताडा आणि कटला मासे प्रामुख्याने घेतले जातात. गावातील बरेच कुटुंब मत्स्यशेती करणे आणि जोपासणे याकडे प्रामुख्याने पाहतात. पर्यावरणाच्या रक्षणासाठी दरवर्षी वृक्षारोपण उपक्रम राबवले जातात. ग्रामपंचायतीकडून शाळेतील विद्यार्थ्यांना वृक्ष देऊन वृक्षारोपण केले जाते. पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेतून डोंगरालगत मोठ्या स्वरूपात बंधारे बांधले गेले आहेत आणि विहिरी देखील वेळोवेळी स्वच्छ केल्या जातात. महिला सबलीकरणासाठी ग्रामपंचायतीने विविध योजना राबवल्या आहेत. महिलांसाठी स्वतंत्र स्वयंसहाय्यता सामाजिक सभागृह बांधले असून यातून अनेक महिलांना वेगवेगळ्या गोष्टींचे प्रशिक्षण ग्रामपंचायतीमार्फत दिले जाते. बचत गटांद्वारे शिलाई, पापड तसेच गावातील उद्योगवीर महिलेमार्फत पत्रावळ्या बनवणे हा उद्योग सद्यस्थितीला सुरू असून अनेकजण त्यांच्याकडून प्रेरणा देखील घेतात. अशा गृहोद्योगांना ग्रामपंचायतीने चालना दिली आहे. गावातील ग्रामपंचायतीचे प्रशासनही आता डिजिटल झालं आहे. जन्म मृत्यू नोंदणी, पाणी कर, घरपट्टी कर यासह अनेक सेवा ऑनलाईन उपलब्ध आहेत. grampanchayat कार्यालयात वायफाय आणि CCTV देखील बसवले गेले आहेत. या सर्व कामांमुळे कुसुंबळे हे तंटामुक्त गाव म्हणून सन्मानित झाले आहे. ग्रामपंचायतीने भविष्यातील 5 वर्षांमध्ये काही विजन समोर ठेवून आपली वाटचाल सुरू केली आहे. त्याप्रमाणेच संपूर्ण grampanchayat सौर ऊर्जेवर करण्यात येणार आहे. सर्व शाळा डिजिटल करण्यात येणार आहे. गावातील मुख्य चौकात CCTV बसवले जाणार आहेत. गावात ओपन जिम उभारली जाणार आहे. सेल्फी पॉइंट उभारला जाणार आहे. गावासाठी जलशुद्धीकरण प्रकल्प उभारला जाणार आहे. गावात विद्यार्थी आणि वाचनप्रेमींसाठी वाचनालय देखील उभारले जाणार आहे आणि वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र उभारण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. गावातील तलावांमध्ये बोटिंगसारख्या सुविधाही उपलब्ध करून देण्याचा विचार आहे. गावातील तरुणांसाठी भव्य क्रीडांगण उभारले जाणार असून अत्याधुनिक पद्धतीने त्याची उभारणी करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतींची स्वतंत्र वेबसाईट सुरू करणार आहे. तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तसेच महिलांसाठी गृहोद्योग उभारणार आहेत. MIDC अंतर्गत स्वच्छ पाणी गावातील घरोघरी पोहोचवले जाणार आहे. शून्य घनकचरा प्रकल्प ग्रामपंचायतीमार्फत राबवला जाणार आहे. कुसुंबळे हे खरंच एक प्रेरणादायी उदाहरण आहे, जिथे इतिहास, विकास आणि सामाजिक प्रगती यांचा सुंदर संगम आहे. तर मित्रांनो, ही होती ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबळेची प्रेरणादायी कहाणी. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास majhigrampanchayat या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.